पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव बसस्थानक परिसरातील दोन दुकानांचे पाठीमागील बाजूनं पत्रे कापून चोरी झाली आहे. ही घटना सोमवारी बारा ऑगस्टला घडली आहे. गणपत गाडेकर यांचं Sai hardware and Agrovision तर संपत गाडेकर यांचं श्रीलक्ष्मी जनरल स्टोअर्स स्टेशनरी ही दुकानं आहेत. ही दोन दुकानं घारगाव बसस्थानक परिसरात आहेत. नेहमीप्रमाणे दोघेही व्यावसायिक रात्रीच्या वेळी दुकानं बंद करून घरी गेले आणि सकाळी पुन्हा दुकानं उघडण्यासाठी आले. तर संपत गाडेकर यांनी दुकान उघडलं असता त्यांना दुकानचा पाठीमागील बाजूचा पत्रा कापलेला दिसला आणि दुकानामध्ये उचकापाचक झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर मात्र गाडेकर यांची भंबेरी उडाली. त्यांनी आजूबाजूला पाहता गणपत गाडेकर यांच्या दुकानाचंही पत्रे त्यांना कापलेले दिसले. तर या घटनेत रोख रक्कम आणि किरकोळ वस्तूंची चोरी झाल्याचं प्रथम दर्शनी दिसून आलंय. पठार भागामध्ये वारंवार चोऱ्या होत असून पोलिसांकडून फक्त पंचनामे केले जातात, एकही चोरीचा तपास लागत नाही. पंचनामा झाला की दुकानदार शांत आणि पोलिसांचा तपास थांबला अशी परिस्थिती आहे. पोलिसांनी भुरट्या चोरट्यांचा तातडीनं तपास लावावा अशी मागणी श्री संत सावता महाराज पतसंस्थेचे चेअरमन शांताराम गाडेकर यांनी केली आहे.
या ठिकाणी रात्री चोरांनी आमच्या संपत सीताराम गाडेकर यांची एक जनरल स्टोरी ते एक फोडलं. शेजारीच आमच्या बंधूंचं जे हार्डवेअरचं दुकान आहे तेही फोडलं आणि या संपतच्या दुकानातून साधारणतः आठ दहा हजार रुपये त्याची कॅश होती, सिगरेट म्हणा, किरकोळ कारकोळ काही वस्तू असं जवळजवळ दहा पंधरा हजाराचं दायवज नक्कीच नेले. या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आत्तापर्यंत भर भरपूर वेळा या चोऱ्या झाल्या. दरवेळेला पोलीस फक्त पंचनामा, याच्या व्यतिरिक्त काही करती नाही. पंचनामा झाला, दुकानदार शांत, पोलिसांचा तपास थांबला. हे बुरटे चोर आहेत, माझ्या मताने हे पोलिसांना माहिती आहे. पोलीस स्टेशनच्या लोकांनी जर थोडा कस लावला ना तर धरता येतील. आतापर्यंत पंधरा चोऱ्यांमध्ये एकही पोलीस धरलेला नाही, पोलिसांनी एकही चोर धरलेला नाही. तेव्हा माझी एक कळकळीची विनंती का घारगावचं वातावरण शांत राहण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न करावा आणि हे जे बुरटे चोर आहेत यांचा बंदोबस्त करावा.
पठार भागात भुरट्या चोऱ्या वाढल्या असून पोलीस प्रशासनाचं त्याकडे दुर्लक्ष होत आहे. शेतकऱ्यांच्याही मोठ्या प्रमाणामध्ये चोऱ्या होत आहेत. मग घारगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी असून उपयोग काय? कारण तक्रार घेऊन गेलं की उलट आमचीच विचारपूस केली जाते, तुमचा संशय कुणावर आहे? त्यामुळं पोलिसांची निष्क्रिय परिस्थिती यातून समोर येते. या चोरट्यांचा पुरता बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा बाजार समितीचे संचालक रमेश आहेर यांनी दिला.
पठार भागामध्ये गे जवळजवळ गेल्या वर्षभर मला हरकत नाही, त्या बोट्याचं प्र बोट्याचं प्रमाण फार वाढलेलं आहे. कारण या ठिकाणी ग- पठार भागातील एकमेव बाजारपेठ घारगाव स्टँडवरती जे भूमिहीन रोजगार आहेत ते रोजगारांना रोजगार उपलब्ध नसतात, ते कुठेतरी आपली पानटपरी टाकतील, कुठेतरी लहान लहान मोठे व्यवसाय करतात. परंतु या ठिकाणी या बोट्या चोरांचं प्रमाण वाढल्यामुळं त्यांचं वेळोवेळी या ठिकाणी चोरी होते. परंतु याकडे अक्षरशः पोलीस स्टेशन दुर्लक्ष आहे. खेडकर साहेब पी आय आहेत, दोन आता पी एस आय नवीन नवीन नेमणूक झालेली आहेत, परंतु अद्याप कोणत्याही पठार भागातील चोराचा शोध लागलेला नाही. शेतकऱ्याच्या बाजूला तीच परिस्थिती आहे. बोर जरी असू द्या, त्या ठिकाणी जो बऱ्याचशा बोरच्या प- केबली चोरीला गेल्या आहेत, अकलापूरला चोरीला गेल्या आहेत, त्याचाही अद्याप शोध लागलेला नाही. या ठिकाणी हे पोलीस स्टेशन घारगाव पोलीस स्टेशन याचा उपयोग काय? पोलीस स्टेशन जर कोणी तक्रार घेऊन दुकानदार गेला तर त्याला तुमचा संशय कोणावर? आमचा जर संशय एखाद्या व्यक्तीवर असेल तर मग ह्या चोऱ्या होतील कशा? परंतु या ठिकाणी एक निष्क्रिय प्रकारची परिस्थिती या पोलीस स्टेशनची आहे. मी खेडकर साहेबांना विनंती करू, खेडकर साहेब आपल्या कार्यकाळामध्ये या पठारामध्ये भरपूर चोऱ्या झाल्या आहेत, परंतु अद्याप एका चोराचा शोध लागला नाही. तुमच्या हाताखाली दोन पी एस आय आले, भरपूर स्टाफ उपलब्ध आहे, तरी सुद्धा आपण या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्ष करता, अशी या ठिकाणी ग्रामस्थांची नक्कीच एक खात्री झाली आहे का त्या ठिकाणी आपण या चोरांचा माग घेऊ शकत नाही का काय, अशी आम्हाला एक शंका आहे. तरी आपल्याला विनंती आहे आपण लवकरात लवकर चोर शोध लावा आणि जे रोजगार बेरोजगार आहेत त्यांनी या ठिकाणी उपयोगी साधनेचं पानटपरी आहे, इतर काही छोटे मोठे व्यवसाय आहेत त्यांनी व्यवसाय कराय करायचा का नाही, त्यांच्या पोटपाण्याचा उदरनिर्वाहाचा या ठिकाणी प्रश्न काय, अशा प्रकारचा एक एकशे प्रश्न त्यांच्या पुढे उभा राहिला आहेत. आणि तुम्ही याचा सुद्धा निवारण करा का जेणेकरून या चोराचा शोध लागला जाईल, त्यांना लवकरात लवकर आपण या ठिकाणी या शोध लावून याचा बंदोबस्त करावा. खेडकर साहेबांना पुन्हा एकदा विनंती करतो, आम्हाला पुन्हा पुन्हा या ठिकाणी रस्त्यावर यायला लावून देऊ नका आणि लवकरात लवकर चोराचा शोध लावून त्यांना कठोरात कठोर शासन करावं असे मी त्यांना विनंती करतो.
दरम्यान पठार भागातील घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वारंवार गुन्हेगारीच्या घटनांसह विविध प्रकारच्या चोऱ्या, दरोडे, खून अशा घटना घडत आहेत. या घटनांचा अद्यापही कुठल्याही प्रकारचा तपास लागला नाही. आता या ठिकाणचे अकार्यक्षम पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांची उचलबांगडी झाली असून पोलीस निरीक्षक दिगंबर हरी भदाने यांची इथं नियुक्ती झाली आहे. त्यामुळं नूतन पोलीस निरीक्षक या चोरट्यांचा कसा बंदोबस्त करतात आणि पठार भागातील परिस्थिती नियंत्रणात कशी आणतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.